मस्त दिसतं इकडनं पण.
समोर दिसतोय तो घनगड, नंतर हा मारठाण डोंगर, समोर नवरा नवरी मध्ये हे अपोजिट साईड आलेलो आहे आम्ही एकोलेच्या. हे घर जात असताना काही फोटोग्राफी करत असताना काही असं जंगल प्रवासातून आता आम्ही आलेलो आहोत शेती प्रवासात. पण ही शेती नाही, गायरान म्हणू शकतो याला. सो तो दिसतोय नवरा नवरी आणि भटोबा म्हणतात जो मोठा आहे त्याच्या नवरा पलीकडं असेल, मधला भटोबा आणि इकडे नवरी असेल अजून पण जवळ किंवा त्या अँगलमध्ये गेल्यानंतर त्याचं आपल्याला दर्शन होईल.